शिव काय करतो
पैसे
तू? गॉगल कोणाचा घातला? ए
माता माता
शिव बाबांचा आहे ना?
माता.
मग बघू कशा दिसतो. छान छान. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे आई बाबांचा शिव. इकडे बघ, शिव बघा काय करतोय. <laughs> हाय कर, हाय.
हाय शी शमी टमाटो.
श्री स्वामी समर्थ. <laughs> ही पॅकिंग बघा. पुन्हा एकदा प्रश्न पडला आम्ही कुठे चाललोय. कुठे चाललोय पप्पा आपण? इकडे बोल. गावी.
गौरी दीदी तो हाय हाय
बोल, दीदीच्या लग्न आहे, लग्न आहे, आम्ही चाललो गावी. तर शिवच्या दीदीचं लग्न आहे आणि आम्ही चाललोय लग्नाला गावी, Chiplun लाच आहे लग्न. सो मी तो पण व्हिडिओ बनवणार आहे आणि गावी नेटवर्क नसल्यामुळे थोडेफार व्हिडिओज पण आपले लेट येतील. तर चला, तर पॅकिंग तर आपण शिवच्यापासूनच सुरू करतो. तर हे बघा, 5 ते 6 दिवस किंवा 1 वीक पण जाऊ शकतो आपला गावी. सो खूप सारे शिवचे कपडे घेणार आहे. इकडे बॅग्स पण मी काढलेले आहेत. आमची पॅकिंग तर अजून लांबच आहे. शिवचे टॉईज पण घेणार आहे मी. टायगर सध्या तरी आणून ठेवलाय. हां, हे बघा शिवचे कपडे सगळे मस्तपैकी. आता पॅकिंग चालू करूया शिव, चालू करूया, चालू.
हा हा हा
हो चला बोल, गावी चला, चया.
जया जया
<laughs> चला तर स्टार्ट करूया शिवची पॅकिंग. ती बाहेर पडतोय आम्ही. पिलो शिव पण सकाळ सकाळ उठला. हा चिमटे लावून ठेव, जरा क्लिप लावून ठेव सगळं कपडा. हे बघ, हाय कर, हाय.
हाय
सगळ्या बॅगा पण रेडी आहेत. वाजलेत पण 5:45ला 5 मिनिटं आहेत सकाळचे. सो निघतोय, बाहेर पडतोय फटाफट. आता 6 तर वाजणारच आहेत ऑलमोस्ट इथे आपल्याला, because खाली जाऊन थोडे बॅग वगैरे सगळ्या सेट करून मग निघायचं आपल्याला. चला तर भेटूया प्रवासामध्ये. चला तर अशा प्रकारे मस्तपैकी आपला प्रवास चालू होतोय. चलो ओ चलो, चला तर निघालोय आपण मस्तपैकी गावी जायला. कुठे गावी जायला?
गौरी
गाडी कोण चालवते मम्मा?
दादा
गाडी कोण चालवते? हे कोण आहेत? कोण चालवते गाडी?
दादा बाबा
बाबा. इकडे बघ, त्याचं लक्ष सगळं बाहेर आहे शिवचं.
चला तर आपले दोन ब्लॉग बनणार आहेत. एक तर प्रवासाचं बनवणार आहे आणि एक मस्तपैकी दीदीची आज हळद आहे, तर हळदीपासून स्टार्ट करणार आहे, मग लग्न वगैरे.
कोणाची दीदी
शिवची दीदी सांगितलंय मी व्हिडिओमध्ये स्टार्टिंगला ना पप्पा, शिवची दीदीचे लग्न आहे ना. हां, चला तर निघूया. मध्ये मध्ये पण आपण थांबू थोडंफार नाश्ता करायला वगैरे. चलो, भटवाडीचं गणेश मंदिर आता पार करतोय आपण मस्तपैकी. पाय पडा, पाय पडा. हा,
6 वाजले.
किती वाजले बाबा?
6 वाजले, 4 वाजता उठले.
4 काय, मी 3:50लाच उठली ना बाप्पा. पप्पा आमचा झोपला होता मस्त.
मस्त आवाज येतो.
6:30 वाजलेत मस्तपैकी सकाळचे. दृश्य तर बघा बाहेरचं, आणि थंडी तर वाव अप्रतिम. तर आपण पोचलोय आता वाशीला, आणि वाशीचा नवीन ब्रिज मस्त असं बांधलाय.
वाशीचा नवीन ब्रिज.
फर्स्ट टाइम आपल्याला भेटतोय हा वाशीचा नवीन ब्रिज. इकडे जुना ब्रिज आहे. तुम्ही पण गावी येणार असाल तर या, या ब्रिजने भेटू आपण. <laughs> बाबा हसतात, म्हणलं असेल कोणी पागल भेटलं मला. शिव मस्त झोपला इकडे. आता काय, सकाळ सकाळ उठवलं साहेबांना आंघोळ करायला. थंडी पण मस्त पडले बाहेर. आता गावी बघूया काय क्लायमेट असणार आहे, खतरनाक. संपला ब्रिज. धडाधड धडाधड गाड्या आल्या सगळ्या.
हा गेला पुन्हा.
हा रोड गेला पुण्याला.
Express highway.
Okay. आणि हा गेला आपल्या गावात. सिग्नल सिग्नल गाव. शिवला गाडी चालवायची.
5 मिनिटं बाबा, 5 मिनिटं.
चल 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 चल. हे बघ, हे बघतायत तुला सगळे, बघ मस्ती करतो बघ. पनवेलला पोचलोय आपण. असं आहे की शिव, ए पिलू, शिव पण उठलाय छान छान जॅकेट घालून ना, छान छान. हाय कर,
उडी घाल, उडी उडी.
गुड मॉर्निंग बोल, गुड मॉर्निंग. <laughs> उडी मारतोय तो. चला तर पेट्रोल पंप भरलाय, थोडं वॉशरूमला पण जाऊन येऊया मस्त पैकी, नंतर <laughs> नाश्ता करूया.
ते पण बोलायला लागतं बाबा.
शिव कुठे गेला? शिव कुठे गेला? अरे शिव इकडे गेला. हो, शिव गाडी चालवतो. पीप पीप. चला.
गाडी लावायचा चालू असतं आणि आपण आलोय पण त्या टायमाला आलो.
तोच असणार mangaon ला फेमस हॉटेल बाळाराम. नाश्ता करतोय तिथे, पण गाडी तर सगळ्यांनी लावलेली आहे ऑलमोस्ट. बघू आता आपल्याला जागा भेटते का तिथे. चला तर बघूया. हाय सांग, हाय. आम्ही mangaon ला आलोय, बोल, आलोय, नाश्ता करतोय, नाश्ता करतोय ना. तर mangaon ला आलोय आणि नाश्ता करतोय. जस्ट ऑर्डर पण दिले. सगळ्यात आधी आलाय शिवचा डोसा.
ऑर्डर आई बाबांच्या अगोदर आणि बाजू अगोदर आला शिवचा डोसा.
<laughs> ना पिलू, डोसा दिला ना तुला? डोसा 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 कसा आहे? आ काय करतो शिव? काय बाबा कुठे गेले? आलं बाबा आमचं पण. चला तर तुटपडा तुटपडा.
शिव काय करतो? पैसे घेतो, कशाला घेतो पैसे?
असा हात नाही लावायचा.
ए मस्तपैकी भरपेट नाश्ता झालाय आमचा. हे बघ, हे बघ, इकडे बघ, इकडे हे बघ, हे बघ. चलो
बापा नाही ना, बघ ऐकायचं बोललेलं कधी पण.
निघाली सवारी. काय हे, काय हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, सगळे बघतायत तुला, सगळे बघतायत. बॅड बॉय तू? नो ना?
आहे आहे.
आहेस पिलो? बॅड बॉय नो? नो ना? नाही. हे बघ <laughs> कशेडी बोगदा मस्तपैकी नवीन बोगदा केलेला आहे.
म्हातारडा बघतो कुठे आणि चालतोय कुठे.
तुम्हाला माहिती आहे, लास्ट टाइम पण गणपतीचा व्हिडिओ टाकला, त्याच्यामध्ये आलेलाच आहे बोगदा. तरी बरंचसं काम चालूच आहे. आणि आमचा बाप्पा मस्त झोपलाय नाश्ता करून सुस्त. अजून पण काम चालू आहे वाटतं बोगद्याचं. कधी होणार का मग?
आता शिवचे बाबा मस्त थंड गार एकदम रिलॅक्स होण्यासाठी उसाचा रस पिणार आहे.
वाव बाबा, मला पण उसाचा ज्यूस.
तो उसाचा रस फक्त बाबांसाठीच आहे.
<laughs> बाबा काय करतो शिव? शिव काय करतोय? काय करतोस? पैसे पैसे घेऊन बसलाय तू. Chiplun ला पोहोचलोय. इथे आपण थोडं खायला वगैरे घेऊ. घरात छोटी चिल्लर पार्टी पण आहेत त्यांच्यासाठी, शिवला पण ना. शिव चला चला चल हळू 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 चल. किंडर जॉय काय? किंडर जॉय. चल फोडू मी दे, फोडो फोडो फोडो. अशा फोडायच्या अशा.
दीपक हॅलो, त्या प्रदीपला कॉल केला होता व्हॉट्सअप आता.
Chiplun मध्ये तर पोचलोय आपण.
मस्त थंडगार उसाचा रस पण पिते.
त्याच्यामध्ये पण <laughs> आणि Chiplun मध्ये पोफळी म्हणून आहे, पोफळी तिथे काय पवारवाडी तिकडे चाललोय.
पोपली पवारवाडी.
शिवच्या दिदीचं लग्न आहे. ढंटडंग ढंटडंग ढंटडंग. शिव मस्त वेफर खातोय. शिव काय खातो? वेफर. ओ
चल लवकर.
चढण पाहिजे तुला वैभव ठेपला.
ये देव देवी आई.
खूप सुंदर महाकाली देवीचं मंदिर आहे, खूपच सुंदर आहे. देवी आई
मागून खिडकीचा नजारा घे मागून.
एक नंबर. पोचूच आपण एक 5 मिनिटातच आलंच आहे आता. वाव, एकदम हिरवळ, मस्त वाटते, एकदम रिलॅक्स, छान वाटतंय, गारगार वाटतंय.
Ton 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 ton.
Shiv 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 हा शिव.
मस्तपैकी पार्किंग करतोय गाडी आपण. चला, फायनली पोहोचलो शिवच्या आईकडे, म्हणजे आमच्या मावशीकडे. आणि नवरीबाईचं घर तिकडे आहे. हां, आपण जाऊ आता थोड्या वेळाने नवरीबाईकडे. बोल दीदी, नवली झाली.
दीदी.
I love you बोल दीदीला.
दीदी.
I love you.
I love you.
<laughs> चला, तिकडे घर आहे आपलं. सो आता हे सगळं काचा कुच्चा सगळा गुंडळू आणि ट्रॅव्हलिंगचा व्लॉग मी इथेच एंड करते. चला, आता उतरतोय, फायनली पोचलोय आईच्या इकडे.
चला.
आणि ट्रॅव्हलिंगचा व्लॉग मी इथेच एंड करते आणि हळदीचा आणि लग्नाचा दुसरा व्लॉग आपला सेकंड व्लॉग शूट करेन मी.
काय पाहिजे ते घे पटकन. थांब बाप्पा, थांब. शूज कुठे तुझे?
चला सर, टाटा, बाय बाय. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टाटा कर पिलू. टाटा.
Tata.
Bye bye.
Bye.